पोलीस विभागातर्फे सर्व आवश्यक उपाययोजना करण्यात आलेल्या आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या नगरपालिका हद्दीमध्ये किंवा नगरपंचायत हद्दीमध्ये इलेक्शन्स आहेत, त्या ठिकाणी पोलीस दलाने पथसंचलन करून कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित राखणे आणि सामान्य जनतेत विश्वासाचं वातावरण निर्माण करण्याकरिता पथसंचलन केलेलं आहे. आजही हे पथसंचलन अनेक ठिकाणी सुरू आहे. याशिवाय जास्तीत जास्त पोलीस फोर्स उपलब्ध राहावा म्हणून आज ते 4 तारखेपर्यंतचा सर्व प्रकारच्या रजा, वैद्यकीय रजा वगळता बंद करण्यात आलेल्या आहे आणि एकूण साधारणतः 600च्या जवळपास सर्व अधिकारी आणि कर्मचारी या निवडणुकांच्या बंदोबस्ताकरिता नेमण्यात आलेले आहे. वेगवेगळे जे घटक असतात कायदा व सुव्यवस्थेला मारक ठरणारे किंवा ज्यांच्यापासून होऊ शकतो, अशा वेगवेगळ्या व्यक्तींवर, 550 व्यक्तींवर वेगवेगळ्या कलमाखाली प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. याशिवाय जे आर्म्स डिपॉझिशन असतं, त्या आर्म डिपॉझिशनमध्ये ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत अशा सर्व व्यक्तींचे, नगरपालिका आणि नगरपंचायत क्षेत्रातील सर्व व्यक्तींचे शस्त्र आपण जमा करून घेतलेले आहेत. या व्यतिरिक्त ज्यांच्यावर गुन्हे नाहीत परंतु शस्त्र जमा करणे आवश्यक होते, अशांचे देखील शस्त्र आपण जमा करून घेतले आहेत. केवळ 11 व्यक्ती ज्या आहेत की ज्या माजी सैनिक वगैरे आहेत आणि इतरत्र परजिल्ह्यांमध्ये कुठेतरी बँका आणि इतर ठिकाणी नोकरीवर आहेत, त्यांचे वगळता सर्वांची शस्त्र देखील जमा झालेली आहेत. एकंदरीत संपूर्ण पोलीस यंत्रणा ही निवडणूक शांततेत पार पाडण्याच्या दृष्टीने अतिशय सतर्क आहे आणि सक्षम.